नमस्कार, मी श्वेता नलावडे.
आम्ही राहणारे अ, अ, ठाणे, कोपरी पूर्व. दोन हजार वीसमध्ये मला चैतन्य सृष्टी या प्रोजेक्टबद्दल माझ्या माझे मेवणे अ, सौरभ परब यांच्याकडून कळलं. अ, सुरुवातीला मी या प्रोजेक्टच्या पूर्णपणे विरोधात होता, म्हणजे दुसऱ्या गावात जाऊन घर बांधणं हे अ, माझा पूर्णपणे विरोध होता. परंतु माझ्या कुटुंबातल्या लोकांनी मला एक एक ह्या प्रोजेक्टबद्दल एक एक गोष्टी ज्या उलगडून दाखवल्या, तेव्हा खरोखरच या गोष्टीच्या आम्ही प्रेमात पडलो. अ, सुरुवातीला आम्ही अ, श्रीयुत गद्रेंबरोबर संभाषण केलं आणि त्यांचे जे सहकारी आहेत अ, तुषार तुषार कदम, ओके, यांच्याबरोबर आम्ही संभाषण चालू केलं आणि त्यांच्याकडून एक एक गोष्टीची माहिती काढून घेतली. आणि मग एक दिवस आम्ही अ, स्वतःहून ही हा प्रोजेक्ट आणि जमीन पाहण्यासाठी आलो. आणि अ, बघितल्या बघितल्या आम्ही अ, आम्हाला प्रोजेक्ट बघितल्या बघितल्या आवडला. येण्या जाण्याचा रस्ता, रस्त्यामध्ये जी हिरवळ किंवा झाडं किंवा जंगल जे आपण म्हणतो ते बघून खूप सुंदर वाटलं, खूप छान वाटलं. छोटासा ओढा म्हणजे नदी, ओके, खूप छान वाटलं येण्या जाण्याचा रस्ता. आणि त्याच्यानंतर मग आम्ही अ, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट मी केली. ट्विन शेअरिंगमध्ये आम्ही इन्व्हेस्टमेंट केली. एकशे पंचवीस प्लॉट नंबर ए बी असे आमच्या दोघांचे आहेत. लोकेशनबद्दल बोलाल तर लोकेशन अतिशय सुंदर आहे. अ, सकाळी उ- उठल्यानंतर समोर सूर्य उगवताना किंवा संध्याकाळी अ, घर बंद करताना समोर सूर्य मावळताना बघायला खूप छान वाटतं, जे मुंबईत सहसा दिसत नाही. आणि आम्ही खरोखर या प्रोजेक्टच्या प्रेमात पडलो.
सुरुवात करायची म्हटलं तर अ, हा प्रोजेक्ट आम्ही इन्व्हेस्ट करायचा जेव्हा ठरवलं ते होतं लॉकडाऊन. ट्वेंटी ट्वेंटी सगळ्यांसाठी डिफिकल्ट टाईम होता, आमच्यासाठीही डिफिकल्ट टाईम होता. पण असं कुठेतरी एक इन्स्टंट म्हणतो आपण की कुठेतरी असं वाटतं की नाही, आपण असं केलं पाहिजे, थोडंसं रिस्क घेतलं पाहिजे. या दृष्टिकोनाने आम्ही व्हर्च्युअली हा ही साईट बघितली आणि हे व्हर्च्युअल अंडरस्टँडिंग करण्यासाठी आम्ही कोणी आर्किटेक्ट नाही आहे ॲनलाइज करायला, विचार करायला की कसं असणार आहे आपलं भावी होणारं घर, कसं दिसणार आहे, ह्याच्याबद्दल आम्हाला काही माहिती नव्हतं. तर ह्यासाठी अ, गद्रे साहेबांनी आणि तुषारने या दोघांनी खूप आम्हाला मदत केली व्हर्च्युअली अंडरस्टँड करायला, आम्हाला फोटो शेअर करून, प्लॉट दाखवून आणि तेव्हा जाऊन आम्ही कुठेतरी रिलॅक्स झालो आणि कन्फर्म झालं की नाही, अ, जे करतोय ते बरोबर करतोय. तर जवळजवळ आम्ही साईट बघायच्या आधी सहा महिने आधी आम्ही हे इन्व्हेस्ट केलेलं होतं ह्याच्यामध्ये आणि आम्ही साईट साईटवर ॲक्च्युली आलो अ, चार ते पाच महिन्याने.
आज आमचा ट्विन बंगलो पूर्णपणे रेडी आहे. We are happy with the quality of construction, कारण क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन खूप सुंदर आहे, त्याबद्दल वादच नाही आहे. आणि अ, अ, गद्रे सिग्नेचर्सचे अ, जेवढे त्यांचे स्टाफ, जेवढे त्यांचे एम्प्लॉई आहेत, ते ऑल आर कोऑपरेटिव्ह. प्रत्येकाकडून अ, तुषार कदम, अ, राकेश पवार, Bhavika, Sonali यांच्याकडून आम्हाला खूप सपोर्ट झाला. प्रत्येक प्रत्येक वेळेला त्यांनी आम्ही जेव्हा जेव्हा एखाद्या गोष्टीची अपेक्षा ठेवली किंवा एखाद्या गोष्टीची मागणी केली, ती तत्काळ ती पूर्ण करण्यात आली. So we are we can say that we are we are
Part of this Gadre Signature property. We are part of Signature property.
We are family now.